नमस्कार मैत्रिणींनो, पाहिलेत हे हिरवे वांगे. या वांग्यापासून आज आपण भरीत कसे करायचे ते पाहणार आहोत. पण सर्वप्रथम तुम्हा सगळ्या मैत्रिणींचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. या वांग्यांना जळगावी वांगे देखील म्हणतात आणि खास भरीत करण्यासाठीच हे वापरतात. चला तर मग सर्वात प्रथम याच्या देठाजवळचे पानं आपण काढून घेऊयात. या वांग्यांना काटे अजिबातच नसतात. शिजल्यानंतर हे वांगे अतिशय मऊ आणि लुसलुशीत होतात. देठाजवळची पानं काढून झाली आहेत. आता ह्या वांग्यांना थोडंसं तेल लावून घेत आहे. आता गॅसवर जाळी ठेवलेली आहे. जाळी ठेवल्यामुळे आपल्याला दोन तीन वांगी एकदमच भाजून घेता येतात, त्यामुळे आपला वेळ देखील वाचतो. वांगी भाजताना ती दोन दोन मिनिटांनी अलटीपलटी करावी, म्हणजे सगळ्या बाजूंनी ती व्यवस्थित भाजली जातात. वांगी भाजायला आपल्याला आठ ते दहा मिनिटं लागतात. तुम्ही पाहू शकता वांगी आपली छान भाजून झाली आहेत. आता भाजलेल्या वांग्यावरचे साल आपण काढून घेणार आहोत, पण ते अशा पद्धतीने नाही काढायचे. भाजलेले वांगे छानपैकी थंड पाण्यामध्ये ओले करून घ्यायचे, म्हणजे साल काढायला अतिशय सोपे जाते आणि निघते देखील पटकन. तुम्ही पाहू शकतात वांग छान सोललं गेलेलं आहे. आता चाकूच्या साहाय्याने त्याला एक कट मारून घेऊयात, म्हणजे आतमध्ये वांग्याला कुठे कीड लागलेली तर नाही ना हे आपल्याला दिसून येते. सगळी वांगी सोलून झालेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक कट मारून घेते. वांगे आपले छान भाजून झाले आहेत, त्यांना कट देखील मारून झाला आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यावर तेल ठेवलेले आहे. तेलामध्ये फोडणीसाठी राई टाकलेली आहे. आता त्यात जिरे, अद्रक, लसूण, थोडे हिंग, कढीपत्ता, चार पाच कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. हे छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये चार छोट्या आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहे. कांद्याचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. जर कोणाला कांदा आवडतच नसेल तर तो टाकला नाही तरीसुद्धा चालतो, पण कांद्यामुळे भरताला एक वेगळ्या प्रकारची छान अशी टेस्ट येते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि मिठामुळे कांदा देखील लवकर परतला जातो.
दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा छान परतला गेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकून घेत आहे. नंतर त्यामध्ये आमच्या गावाकडचं काळं तिखट टाकून घेत आहे. ते दोन चम्मच टाकत आहे. लक्षात ठेवा, आपण आधी चार पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळे मिरची पावडर टाकताना जरा बेतानेच टाका. आता हे सगळे आपण दोन ते तीन मिनटं छान परतवून घेऊयात. हे सगळे मसाले जळू नयेत म्हणून यामध्ये एक चमचा पाणी टाकून घेत आहे, त्यामुळे मसाला शिजतो देखील छान. कांदे आणि मसाले छान परतवून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये भाजलेले वांगे टाकून घेत आहोत. हे वांग्यांना आपण कट मारलेला आहे. कोणी कोणी हे वांगे ठेचून देखील घेतात, पण ठेचल्यामुळे वांग्यांना कधी कधी पाणीसुद्धा सुटते आणि ते खूपच असे बारीक होतात. वांगे टाकल्यानंतर भरीत आपण छानपैकी हलवून घेऊयात. आता त्यामध्ये भाजलेल्या दाण्यांची जाडी भरड टाकून घेऊयात. अशी शेंगदाण्याची जाडी भरड टाकल्यानंतर भरताला फारच छान चव येते. दाण्याचा कूट टाकल्यानंतर एक मिनिटभर भरीत छान परतवून घेतलेले आहे. एक मिनिटानंतर भरीत आपले तयार झाले आहे. चला तर मग भरीत आपण सर्व करूया. भरीत हे एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये सर्व न करता ते मी डायरेक्ट ताटलीतच सर्व करते, म्हणजे छानपैकी ते खाता येते. भरीत सर्व करताना त्यावर मस्तपैकी कच्चा कांदा देखील घालावा. असे वांग्याचं भरीत, मिरचीचा खरडा, चपाती आणि दही अतिशय भन्नाट मेनू तयार झालेला आहे. आणि वांग्याचं भरीत वर कच्चा कांदा आणि त्यावर दही टाकून अतिशय भन्नाट अशी चव लागते. अशी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.